नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात येणार आहे आता जबरदस्त ट्विस्ट. मुक्ता इथे कार्तिककडे हात करते आणि सगळ्यांना सांगते की ह्या ह्या माणसाने माझ्यावर अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला होता. त्यावरती आता कार्तिक म्हणतो की हे सगळं खोटं आहे, मुक्ता वहिनीच माझ्याजवळ येत होत्या आणि माझ्याशी अंगलट करण्याचा प्रयत्न करत होत्या. आता हे सर्व ऐकल्यावरती सागरला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यानंतर मुक्ता इंद्राकडे जाते आणि इंद्राला सगळं खरं सांगण्याचा प्रयत्न करते, तर इंद्रा उलट तिलाच बोलते आणि मग म्हणते की तूच नालायक आहेस, तूच इथनं निघ. आता ती तिला हाताला धरून बाहेर काढणार असते तेव्हाच इथे माधवी येते आणि मग माधवी तिचा हात झटकते, लगेच मुक्ताला बाजूला करते आणि मग मुक्ताला म्हणते चल मुक्ता, इथे अजिबात एक मिनिट पण थांबायचं नाही. आणि मग माधवी आणि पुरुभाऊ मुक्ताला घेतात आणि तिकडनं निघून जातात. सागर मात्र बघतच राहतो, तो काही करू शकत नसतो. मग सागर म्हणतो की मला माहीत आहे मुक्ता, तुम्ही निर्दोष आहात आणि मी हे सगळ्यांना नक्कीच प्रूव्ह करून दाखवेल आणि तुम्हाला मानसन्मानाने ह्या घरात परत घेऊन येईल. आता सागरचं पुढचं पाऊल काय असेल आणि मुक्ता यातनं कशी निर्दोष सुटते हे सगळं बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.